नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या स्थितीला ढगाळ वातावरणामुळे किंवा सतत कंटिन्युअस पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला मिरची ह्या पिकावर शेणमर, फळमर किंवा ते काही उशिरा येणारा करपा किंवा टिपका याचा काही जो प्रादुर्भाव दिसत आहे त्याच्या त्याच्या शंभर टक्के नियंत्रणासाठी आपण एक कॉम्बिनेशन घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे टाटा कंपनीचा आयन. त्यामध्ये टेक्निकल एक क्रिझॉक्झिम मिथाईल चाळीस टक्के प्लस हेक्झाकोनाझोल साठ टक्के डब्ल्यू जी वॉटर डिस्पर्जल ग्रॅन्युअल्समध्ये त्याच्या शंभर टक्के नियंत्रणासाठी आपल्याला त्याचा वीस लिटर पंपासाठी वीस ग्राम असा डोस घ्यायचा आहे आणि त्यातच आपल्याला एखादा अँटीबायोटिक घ्यायचं आहे, ते म्हणजे कासुबी किंवा व्हॅलिडामायसिन. त्यामध्ये आपल्याला वीस लिटर पंपासाठी तीस एम एल असा डोस घ्यायचा आहे. आपल्या मिरची या पिकावर ते काही बुरशीजन्य प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्या शंभर टक्के नियंत्रणासाठी आपल्याला हे कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. धन्यवाद.